Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील केसरी गँगच्या गुन्हेगारी टोळी प्रमुखांसह तिघांना केले जिल्ह्यातून हद्दपार. इचलकरंजी शहर आणि परिसरात गंभीर गुन्हे करून दहशत माजवणाऱ्या केसरी गँगचा प्रमुख राहुल शिवाजी केसरी याच्यासह टोळीतील सदस्य अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते आणि चंद्रकांत बाबू आळेकट्टी, तिघे राहणार आसरानगर, इचलकरंजी, या तिघांवर हद्दपारीची कारवाई झाली. इचलकरंजी पोलिसांनी पाठवलेल्या प्रस्तावास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मंजुरी दिल्याने केसरी गँगमधील तिघांची एक वर्षासाठी जिल्ह्याबाहेर रवानगी झाली. याबाबत अधिक माहिती अशी की, टोळी प्रमुख राहुल केसरी आणि त्याच्या साथीदारांवर इचलकरंजी पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, मारामारी, अपहरण, दरोडा, जबरी चोरी, बलात्कार, दहशत माजवणे, वाहनांची तोडफोड करण्याचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. वारंवार समज देऊनही सराईत गुन्हेगारांच्या वर्तनात सुधारणा होत नसल्याने इचलकरंजी पोलिसांनी या टोळीच्या विरोधात हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. गडहिंग्लज उपविभागीय उपअधीक्षकांनी प्रस्तावाची चौकशी करून संशयितांना बाजू मांडण्याची संधी दिली. चौकशी अंती सराईत गुन्हेगारांमुळे इचलकरंजी परिसरातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आल्याचा अहवाल उपअधीक्षक राजीव नवले यांनी पोलीस अधीक्षकांकडे पाठवला. त्यानुसार अधीक्षक महेंद्र पंडित यांनी तिन्ही गुन्हेगारांना पाच एप्रिलपासून एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.